पिठोरी अमावस्येच्या दिवशी ‘या’ पद्धतीनं उपाय केल्यास नकारात्मकता दूर होईल. पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला पिठोरी अमावस्या म्हणतात. ही तिथी विशेष पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी श्राद्ध, तर्पण आणि दान केल्याने पितृदोषापासून मुक्तता मिळते आणि पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. भारतातील अनेक भागात त्याला कुशोपतिनी अमावस्या असेही म्हणतात. हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्येला भरपूर महत्त्व दिले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दोन्ही दिवशी कोणत्याही प्रकारचे शुभकार्य केले जात नाही. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणून ओळखले जाते. हिंदू धर्मात या तिथीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी लोक तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध करून आपल्या पूर्वजांना प्रसन्न करतात. असेही मानले जाते की असे केल्याने पूर्वज आनंदी होतात आणि कुटुंबाला सुख, समृद्धी आणि शांतता प्रदान करतात. या पवित्र तिथीला नद्यांमध्ये स्नान करणे आणि दान करणे याचेही विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की असे केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतात. पिठोरी अमावस्येला अनेक घरांमध्ये पितरांना प्रसन्न करण्यासाठी नैवेद्य करतात. पिठोरी अमावस्येच्या दिवशी देवी दुर्गा आणि तिच्या चौसष्ट रूपांची पूजा करण्याची तरतूद आहे. हे व्रत विशेषतः मुलांच्या जन्मासाठी आणि मुलांच्या सुख-समृद्धीसाठी पाळले जाते. या दिवशी विवाहित महिला उपवास करतात आणि पिठापासून देवी-देवतांच्या मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. म्हणूनच याला पिठोरी अमावस्या म्हणतात. पिठोरी अमावस्या कधी आहे? या दिवशी पूर्वजांचे श्राद्ध आणि तर्पण करा. सकाळी स्नान केल्यानंतर तुमच्या पूर्वजांच्या नावाने तीळ, पाणी आणि फुले अर्पण करा. असे मानले जाते की पूर्वज अर्पण केल्याने प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. पवित्र नदीत स्नान करणे. गंगा, यमुना किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान केल्यानंतर पूर्वजांचे स्मरण करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर नदीत स्नान करणे शक्य नसेल तर घरी गंगाजल मिसळून स्नान करा. पिंपळाच्या पानाच्या झाडाची पूजा करा. पिठोरी अमावस्येला पिंपळाच्या झाडाची पूजा करा, त्याला जल अर्पण करा आणि दिवा लावा. या उपायाने पितृदोष शांत होतो. गरिबांना आणि ब्राह्मणांना अन्न दान करा. या दिवशी गरजू आणि ब्राह्मणांना जेवण दिल्याने पितरांना समाधान मिळते आणि पितृदोष दूर होतो. तीळ आणि धान्य दान करा. तीळ, तांदूळ, पीठ, कपडे आणि दक्षिणा दान केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि घरात सुख शांती टिकून राहते. पिठोरी अमावस्येचे महत्त्व. पिठोरी अमावस्येला मातृ अमावस्या असे म्हणतात. या दिवशी मुले असलेल्या महिला दुर्गा देवीची पूजा करतात आणि त्यांच्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि आरोग्यासाठी प्रार्थना करतात. या दिवशी पूर्वजांचे श्राद्ध केल्याने घरात सुख शांती येते आणि पूर्वजांचा आशीर्वादही मिळतात. शास्त्रानुसार या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे आणि पूर्वजांना जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी केलेल्या पापांचा नाश होतो आणि जीवनातील अडथळे दूर होतात. व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.